नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्ष पठणाचे अनेक चमत्कारिक अनुभव आपल्यालाही यावेत, यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्षाचं पठण कसं करावं, कोणते नियम पाळावेत याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आपल्या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. म्हणजे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल. गणपतीशी संबंधित वैविध्यपूर्ण अनेक स्तोत्रे आहेत. या स्तोत्राचे महत्त्व आणि महात्म्यही वेगवेगळंच आहे. त्याचबरोबर गणपती मंत्र, स्तोत्र, श्लोक यांचा प्रभावही मोठा असल्याचं सांगितलं जातं. गणपती अथर्वशीर्ष हे अत्यंत प्रभावी स्तोत्र मानलं गेलेलं आहे. याच्या पठणाने अनेक फायदे आणि लाभ देखील आहेत असं सांगितलं जातं. श्री गणेशाची मनोभावे पूजा आणि प्रार्थना केल्याने मनुष्याच्या जीवनामधील सर्व दुःख संकटे नाहीसे होतात. कोणत्याही संकटातून निघण्यासाठी गौरीपुत्र श्री गणेशांची पूजा केली जाते. गणपतीची सात्विक साधना अत्यंत सोपी आणि प्रभावशाली असल्याचं सांगितलं जातं. कोणत्याही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी किंवा विनायक चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचे पठण करण्यासाठी काही विशेष महत्त्वाच्या गोष्टी आहेत. गणक ऋषींनी लिहिलेले गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र हा एक सिद्ध मंत्र आहे. या स्तोत्रामध्ये गणरायाच्या अमूर्त स्वरूपाचं वर्णन केलं गेलेलं आहे. अर्थातच आपण पाहतो तेवढे श्री गणेशाचे स्वरूप मर्यादित नाही, तर तो चराचरामध्ये आणि कणाकणामध्ये सामावलेला आहे. हे सांगताना गणक ऋषी म्हणतात की तू ब्रह्मा, तू विष्णू, तू रुद्र, तू इंद्र, एवढंच काय तर आमच्या मूलाधार चक्राशी तुझा नित्यवास असतो. असं गणपती बाप्पा आपल्या सदा सर्वदा सानिध्य असतो. त्याची प्रार्थना करणारे हे स्तोत्र आपल्याला आत्मरूपाची प्रचिती करून देणारे आहेत. हे रोज म्हटलं गेल्यामुळे होणारे लाभही आपण जाणून घेऊया. अथर्वशीर्ष हे एक उपनिषद आहे. ते अथर्व वेदाशी संबंधित आहे. त्यामध्ये श्री गणेश विद्या सांगितली गेलेली आहे. श्री गणेशाच्या उपासकांमध्ये या उपनिषदाला विशेष असे महत्त्व आहे. अथर्वशीर्षाला सविस्तरपणे सांगायचं झालं तर अथर्व म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजेच स्थिर, शीर्ष म्हणजे मस्तक, ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता येते असे उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष होय असा याचा अर्थ लावला जातो. यात प्रथम श्री गणेशाच्या सगुण ब्रह्माची उपासना सांगून शेवटी गणपती म्हणजेच परब्रह्म होय असं म्हटलं गेलेलं आहे. गणपती हा तीन देहांच्या पलीकडला असला तरी गम हे त्याचे तांत्रिक शरीर आहे आणि तोच त्याचा महामंत्री देखील आहे. गणपती हा विश्वाचा आधार असून तो ज्ञान आणि विज्ञानमय आहे. व्रातपयी शिवाच्या गणांचा अधिपती असा असलेल्या गणपतीला यामध्ये नमस्कार केलेला आहे.
यानंतर त्याची फलश्रुती देखील सांगितलेली आहे. या उपनिषदांचे 1000 वेळा पठण केल्याने जे हवे आहे, ज्या आपल्या इच्छा आहेत, त्या ज्या मनोकामना आहेत त्या आपल्या पूर्ण होऊ शकतात असं देखील सांगितलं जातं. आता अथर्वशीर्ष म्हणताना पाळायचे नियमही आपल्याला जाणून घ्यावे. अथर्वशीर्ष पठण करत असताना उच्चार अगदी स्पष्ट असावेत. अथर्वशीर्ष अगदी शांतपणे, संत गतीने, एकाग्रतेने, एक गतीने म्हणावे. अथर्वशीर्ष पठण हे भावपूर्वक म्हणजेच त्याचा अर्थ समजून केला पाहिजे. जेव्हा एकापेक्षा अधिक वेळा हे अथर्वशीर्ष म्हणावयाचे असेल तेव्हा वरदमूर्ते नमः इथपर्यंत म्हणावे. यापुढे फलश्रुती देण्यात आली असून ती शेवटच्या आवर्तनानंतर म्हणावी. अथर्वशीर्षाच्या अगोदर देण्यात आलेला शांती मंत्र प्रत्येक पठणापूर्वी न चुकता म्हणावा. सुरुवातीला एकदाच म्हणावा. अथर्वशीर्षाची 21 आवृत्ती म्हणजेच अभिषेक होय. अथर्वशीर्ष म्हणण्यापूर्वी स्नान करावं. अथर्वशीर्ष पाठ करत असताना धूत वस्त्राची घडी, मृगाची धाबळी किंवा दर्भाची चटई याचा उपयोग करावा. अथर्वशीर्षाचा पाठ करत असताना मांडी पालटावी लागू नये याचीही काळजी घ्यावी. यामुळे सोयीनुसार बसावं. दक्षिण दिशेव्यतिरिक्त अन्य कोणत्याही दिशेला तोंड करून बसू शकता. अथर्वशीर्षाचं पठण करण्यापूर्वी वडीलधाऱ्यांना त्याचबरोबर गुरूंना नमस्कार करावा. अथर्वशीर्ष पठण करण्यापूर्वी श्री गणेशांची पूजा करून त्यांना अक्षता, दुर्वा, शमीपत्र आणि तांबडी फुलं वाहावीत. पूजा करणे शक्य नसल्यास श्री गणेशाचे मनोभावे ध्यान करावे आणि नमस्कार करावा आणि पठणाला सुरुवात करावी. अशा प्रकारे श्री गणेशांची मनोभावे पूजा आणि प्रार्थना केल्याने मनुष्याच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात, दुःख नाहीशी होतात. त्याचबरोबर कोणत्याही संकटातून निघण्यासाठी गौरीपुत्र श्री गणेशांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर कोणत्याही संकटातून निघण्यासाठी आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी श्री गणपती अथर्वशीर्ष पठणाला विशेष असे महत्त्व आहे. हे पठण आपण संकष्ट चतुर्थी, विनायक चतुर्थी किंवा नित्य देखील पठण करू शकतो. यामुळे आपल्याला चमत्कारिक लाभ नक्कीच अनुभवायला मिळू शकतात. असे बघा बऱ्याच जणांचे अनुभव देखील आलेले आहेत. तुम्ही सुद्धा हे लाभ नक्कीच अनुभवू शकता. कारण कोणत्याही बघा मंत्राचा, स्तोत्राचा भावपूर्ण प्रार्थनेनं कल्पनेत लाभ होतो असं म्हणतात. प्रार्थनेनं अंतरात्म्याचे सामर्थ्य वाढत असते, दुर्गुणांचा नाश होतो, सद्गुणांची प्राप्ती होते. प्रार्थनेनं विचारांचे नियमन होते, विचार शुद्ध होते आणि शारीरिक मानसिक आरोग्य सुधारते, मनाचे उन्नचय होतं आणि मन प्रसन्न राहतं. त्याचबरोबर प्रार्थनेनं किंवा स्तोत्र पठणाने इच्छाशक्ती देखील वाढते. इच्छाशक्ती वाढली की प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याचं सामर्थ्य अंगी येतं, हुरूप अंगी येतो, उत्साह येतो, जीवन जगावेसे वाटते, जीवनात आनंद उत्साह उत्पन्न होतो, मनावर अविरत पडणारा ताण कमी होतो, परिणामी मनाला पूर्ण विश्रांती मिळते. प्रार्थनेने मनाचं शिथिलीकरण होतं, मनाची संयम शक्ती वाढते. प्रार्थनेनं चित्त शुद्ध होतं.
आणि गणपती अथर्वशीर्ष, गणपतीचे मंत्र, स्तोत्र, श्लोक याचाही प्रभाव मोठा असल्याचं सांगितलं जातं. त्यापैकी बघा, गणपती अथर्वशीर्ष हे अत्यंत प्रभावी स्तोत्र मानलं जातं, ज्याच्या पठणानं अनेक लाभ आपल्याला देखील प्राप्त होऊ शकतात. तुम्ही सुद्धा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत असाल आणि केव्हा तुम्ही पठण करू शकता आणि तुम्हाला याचे काय काय अनुभव आलेत हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगू शकता. अथर्वशीर्षाचे पठणानं तुम्हाला आलेले अनुभव देखील तुम्ही कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.